पैठणमधील नाथ मंदिराकडे जाणारा रस्ता जलमय, वाहतूक ठप्प. पुराच्या धाकामुळे शिवाजी महाराज चौकातील व्यापाऱ्यांनी साहित्य हलवले. जायकवाडी प्रकल्पातील विसर्ग वाढला, पैठण शहरात घुसले पाणी. नवगाव आपेगाव पूल पाण्याखाली गेल्यामुळं संपर्क तुटला. पैठण शहरात पुन्हा एकदा पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. जायकवाडी धरणातून तब्बल सव्वा दोन लाख क्युसेक विसर्ग सोडल्यामुळे गोदावरी नदीने धोक्याची घंटा वाजवली आहे. संत एकनाथ महाराज मंदिराकडे जाणारे रस्ते जलमय झाले असून नाथ मंदिर परिसर पूर्णपणे पाण्याखाली गेला आहे. गागाभट्ट चौक ते नगरपालिकेचा रस्ता तसंच छत्रपती शिवाजी महाराज चौकात व्यापारी पट्ट्यात पाणी शिरल्यानं व्यापाऱ्यांनी स्वतःच्या दुकानातील साहित्य हलवले आहे. दरम्यान नवगाव पूल आणि आपेगाव पालखी पूल पाण्याखाली गेल्यानं पैठणचा बीडकडे जाणारा संपर्क तुटला आहे. दोन हजार सहाच्या महापुराची आठवण नागरिकांच्या डोळ्यासमोर उभी ठाकली असून प्रशासनाने सखल भागातील नागरिकांना शाळेत हलवले आहे. जायकवाडी धरणात अजूनही पाण्याची आवक मोठ्या प्रमाणात सुरू असल्यानं विसर्ग वाढण्याची शक्यता वर्तवली जात आहे. नागरिकांनी नदीकाठाला जाणे टाळावे अशा सूचना प्रशासनाने दिल्या आहेत. प्रतिनिधी दादासाहेब घोटके, aadhunik Kesari, paithan.